यावल तालुक्यातील साकळी येथे हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह अलैह यांचा उर्स उत्सव दर सालबादप्रमाणे यंदाही अतिशय आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह अलैह यांचा ऐतिहासिक उर्स सोहळा दिनांक सात रोजी सुरू झाला. या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या उर्स उत्सवात शेकडो वर्षाची परंपरा आहे. या दिवशी सालाबादप्रमाणे बाबाच्या संदल निमित्त वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात येते व संदल मिरवणूक जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याबाहेरून मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या परिसरातून भाविकांची फार मोठी उपस्थिती पाहावयास मिळते. संपूर्ण वातावरण या ठिकाणी चैतन्यमय निर्माण झालेलं असतं. या उर्स उत्सवानिमित्त अनेक असे विविध कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात येते. या ठिकाणी उर्सनिमित्त कव्वालीचा कार्यक्रम, संदल मिरवणूक, लंगर व इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी महाप्रसाद देखील वितरण करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटील, सामाजिक कार्यकर्ते युनुस मनसूर, ग्रामपंचायत सदस्य जहागीर खान, माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद अशफाक व इतर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित कार्यक्रम पार पडला.
ख्वाजा की बस्ती में
मजा जन्नत का मिलता है सदा ख्वाजा की बस्ती में.
मजा जन्नत का मिलता है सदा ख्वाजा की बस्ती में.
मजा मजा जन्नत का मिलता है सदा ख्वाजा की बस्ती में. हर एक जर्रा है जर्रा नूर का ख्वाजा की बस्ती में.
हर एक जर्रा है जर्रा नूर का ख्वाजा की बस्ती में. हर एक जर्रा है जर्रा नूर का ख्वाजा की बस्ती में.
वो जिंदा है उसी पर जिंदगानी नाज करती है.